सगना संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरगज वंदना जय देव जय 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 गुरुजगधारी तुझ संसारी अनाथनाथे अंधे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणांची वारी हरी सर्व आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी जय जय सुरवरदे तारक संजीवनी. त्रिभुवन त्रिभुवन काका तुझ ऐसे नाही, सारे समरे बंतो बोल हिताई साई राधा करता.
पलंगावर झोपेल होत्या आणि झोपेल असताना मला म्हणे, बाबा मी पलंगावर झोपले पण मला उठायची इच्छा आहे. मी डोक्यात विचार केला, म्हणलं आजी आता तू घाटावर जायची तयारी झाली, तू उठते कशाला? 85 वर्ष वय आजीचं, उठती गरज आहे. पण आजी जरा कडक होती. आजी म्हणे, बाळा तू असं बोलू नको. मी बोललो विनोदामध्ये, आजी तू घाटावर जायची तयार झाली, मला उठायचंय म्हणे बाळा, मला चालायचंय. म्हणजे ठीक आहे आजी, काय अडचण नाही. मी म्हणलं आता आजीला असा तोडगा देऊ. आजी तोडगा करता करता आउट कार्यक्रम माझ्या डोक्यात ते गणित कशाला कुठं म्हणतात 85 वर्ष वय. म्हणलं आजी एक काम कर, तू 41 गुरुचरित्र पारायण कर. किती किती पारायण? 41. आजी कोण झोपेल पलंगावर कॉटवरती. म्हातारी जरा डेंजर होती, कारण ती म्हणे बाळा मी जुनी 10वी पास आहे. काय म्हणली म्हातारी मला, बाळा मी जुनी 10वी पास आहे, तू टेन्शन घेऊ नको म्हणे, मी 41 पारायण करणार. मागच्या ऑगस्टला भेटली होती मला 23 ऑगस्टला. म्हणलं ओके आजी. आणि आजीला मग काय डोकं लावलं, पोरला बोलून घेतलं, म्हणजे बाबा एक काम कर, मी ज्या कॉटवर झोपले ना म्हणे वर अँगल लाव, अँगलला ब्रॅकेट तयार केलं. आजी माझ्यापेक्षा हुशार निघाली, ब्रॅकेट तयार केलं, तिचा ग्रंथ असा असा फिट केला बरोबर, झोपेल फक्त पान पलटायची, चालू गुरुचरित्र, चालू गुरुचरित्र. मी एक दिवस 2 महिन्यापूर्वी घरी गेलो, आजीला ब्रॅकेट ब्रॅकेट, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझी बुद्धी भ्रष्ट झाली. म्हणलं आजी आपल्या कुठली निघाली. मी म्हणलं घाटावर जाय, हिला ब्रॅकेट तयार केलं, गुरुचरित्र पारायण स्टार्ट केलं. पहिल्या 2 महिन्यामध्ये आजीचे 3 पारायण झाले होते. मी जेव्हा आजीला काल रात्री भेटलो, आजीचे पारायण झाले 26. किती? 26 पारायण झाले 9 महिन्यामध्ये. आणि आजी रात्री मला वॉकिंग करताना भेटली डायरेक्ट. सत्य अनुभव आहे, सत्य अनुभव आहे, सत्य रात्र अनुभव, सत्य अनुभव. रात्री मला आजी वॉकिंग करताना भेटली. मी आजीचं पाया पडून नंतर मस्त दर्शन घेतलं. म्हणलं आजी मी तुला घाटावर काढत होतो, तू तर रडू आली डायरेक्ट. म्हणजे बाळा तू 41 गुरुचरित्र बोलला, मी 21 गुरुचरित्र पुरे केले आणि स्वामींनी मला परत नगरमध्ये फिरायला लावलं. ही ताकद स्वामींमध्ये. म्हणून आपल्याकडे जेव्हा गुरुचरित्र पारायण असेल ना, 3 दिवशी असू, 7 दिवशी असू, त्या पारायणला भाग घेत चला. ही आजी जर 85 वर्षाची 21 पारायणमध्ये उठून चालू लागली, आज ते 26 पारायण झाले. रात्री बोलता बोलता मला म्हणली, बाळा 41 पुरे करीन तसं मी घाटावर जाणार नाही. तर डायरेक्ट आडा मारला मला. मी तिला काय म्हणतो, तू घाटावर जाशील, 41 पुरे करीन म्हणून तू बोलल्याप्रमाणे जाणार नाही. आणि जाताच तिनं मला अजूनच शब्द सांगितला, म्हणजे बाळा अजून तुला एक अनुभव सांगायचे म्हणे.
मागच्या महिन्यामध्ये 24 तारखेला मी कॉटवर झोपेल होतो म्हणे. म्हणलं ओके आजी. रात्री 1:30चा टाइम होता आणि मी असे असताना माझ्या हातावरती मला गार लागलं, थंड लागलं, थंड. मला वाटलं थंड म्हणजे कोणी पाणी बिणी सांडलं काय, पण एवढा गारवा जाणवला, एवढा गारवा जाणवला, मी डोळे उघडले. आता मला वाटलं आजी काय तरी वेगळं बोलून, पण मी जेव्हा डोळे उघडले आजी म्हणे माझ्या समोर नाग माझ्याकडे बघत होता. काय बारीक आहे का त्यामुळे नाग माझ्या छातीवरती, माझ्याकडे नाग बघतोय. मी डोळे उघडले, नाग माझ्याकडे पायी, मी नागाकडे पायी, नाग माझ्याकडे पायी, मी नाग पायी, माझी तत तत नाग होऊन गेला कार्यक्रम म्हणे. पण साधारण 1 मिनिट हा खेळ चालला होता माझा आणि नागाचा नजर नजर. नाग बाहेर जीभ काढायचा, माझे डोळे गरागर फिरायचे म्हणे दादा. असे डोळे गरागर फिरले. आता कळलं पुढल्या 1.5 मिनिटामध्ये माझा आउट कार्यक्रम रामकृष्ण आजी होणार. आणि एवढं करता करता स्वामींचं मनात आठवण झाली, नाग समोर माझ्याकडे बघतोय, या हातानं नाग जोरात झळकटला आणि तो पटच्या साईडला निघून पडला. मुलं गोळा केले रात्रीचे. बंधूंनो, जेव्हा नाग सर्प पकडणारा आला तो नाग 5 फूट 3.5 किलो भरला, एवढा मोठा नाग. आजी 1.5 मिनिटं छातीवर नाग फणा करून होता, पण त्या नागानं दंश केलं नाही. ही ताकद तिच्या 26 गुरुचरित्राची. हे सत्य अनुभव तुम्हाला सांगतो मी घडलेले 4-5 दिवसापूर्वीचे. आणि असे अनुभव जर आपल्याला हवे असेल तर आपल्याला स्वामींच्या मंदिरामध्ये यावं लागेल, दर गुरुवारी यावं लागेल, सेवेकरी घडावं लागेल. आपल्याला माहिती आहे आपल्याला भक्ती कशी करायची, सेवा कशी करायची. मी काय सांगतो, जो स्वामी भक्त 108 गुरुचरित्र मनापासून पूर्ण करील ना त्याला टेन्शन घ्यायचं कारण नाही, ऑटोमॅटिक काम होऊन जाईल. पण आमचा गोल असा होतो का आम्ही सेवा घेतो, 108 विचारलं का 108 झाले का दादा, 108 पूर्ण केले का? आम्ही काय म्हणणार, नाही सर, 22 झाले, 24 झाले, 70 झाले, 75 झाले, सुतक पडलं, लग्न आलं, याव त्याव फलानं बिस्तानो. स्वामींना कारण चालत नाही. जी तुम्ही सेवा घ्याल ना ती सेवा मनापासून घ्या आणि अशी सेवा घ्या का आपल्याला महाराजांनी दिलं पाहिजे. म्हणून येणाऱ्या गुरुपौर्णिमेला सर्वांनी गुरुपद घ्या, बारीक ऐका, सर्वांनी गुरुपद घ्या. आणि शेवटचा आणि 2 तोडगे महत्वाचे बोलून सांगतो. आपल्याकडे मी तुम्हाला 1 वर्षापूर्वी बोललो होतो, जर तुम्हाला कोणी त्रास देत आहे, तुमची कोणी बदनामी करतंय, तुमच्या कुटुंबाला त्रास देत आहे, अजून तुम्हाला व्यवसाय ठिकाणी बदनामी करताय, तर आपण बगलामुखी यंत्र बोललो होतो. आणि योगायोगानं स्वामींच्या आशीर्वादानं माझं चॅलेंज, ओपन चॅलेंज, या पुण्यामध्ये कुठंच घडणार नाही ते यंत्र आपल्या मंदिरामध्ये आज अवेलेबल झालंय. याचं कारण असं होतं का मला बरेचसे प्रश्न आले होते व्यवसायाचे, का व्यवसायामध्ये काही अधोगती येणं, व्यवसायामध्ये त्रास होणं, व्यवसायात कोणी जाणून बुजून त्रास देणं, बदनामी करणं, अशा व्यक्तीनं बगलामुखी यंत्र अमावस्या दिवशी सिद्ध करा आणि आपल्या देवघरामध्ये ठेवा. तुम्हाला कुणी किती त्रास देऊ द्या, तुझी ताकद स्वामीमध्ये आहे. ज्या घरामध्ये आजारी पेशंट असेल त्या आजारी पेशंटसाठी महामृत्युंजय यंत्र आपल्या देवघरामध्ये ठेवा. श्रीयंत्र का देवघरामध्ये ठेवला होता आपण? आपला आर्थिक फ्लो घराचा वाढतो.
मी काय म्हणतो, आपल्या मुलींच्या, मुलांच्या, पुरुष मंडळी आपल्याबरोबर क्रिस्टल गळ्यामध्ये असावा, पांढरीचा मणी असावा. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, जे औषध तुम्हाला बोललो होतो, जे लावून धरले मी 3 महिने झाले, डायबिटीजचं औषध. तुमचं भाग्य चांगलं आहे, तुमचं भाग्य चांगलं आहे. मंगळवारी औषध इथं पोच होत आहे जम्मू काश्मीरवरनं. 14 ग्लास आलेले, 14 ग्लास. किती? माझ्या हिशोबाने 14 ग्लास ट्रान्सपोर्टला पडलेले आहे. ज्यांचा डायबिटीस 200-400 प्लस असेल त्यांनी ते घेऊन जायचंय. दुसरा आणि महत्वाचा मुद्दा, सध्याला ते ग्लास त्याचे तुम्ही कुठल्या प्रकारचे पैसे पे करू नका, पण ज्या दिवशी तुम्हाला रिझल्ट येईल ते दान या पेटीमध्ये करा, बाकी वेगळं काहीच करू नका. त्याची अमाऊंट तुम्हाला नंतर सांगितली जाईल. फक्त एक लक्षात धरा, त्या ग्लासामध्ये पाणी जे वापरायचंय ते आपण रेग्युलर पाणी वापरा. जे भोजपत्र तुम्हाला मी लिहून देतो काही भोजपत्र, ज्या भोजपत्रामध्ये एवढी ताकद आहे त्याच्यावर आपल्या मुलाचा अभ्यास होत नाही, त्या भोजपत्रावर यंत्र काढा, मुलगा अभ्यास करल. पती चिडचिड करतोय, घरामध्ये कलह होतोय, कलह यंत्र भोजपत्रावर काढा, बरं दक्षिण भिंत चिटका, कलह घरातला कमी होतोय. ज्या घरामध्ये गर्भस्थापनेचा प्रॉब्लेम होतोय, गर्भ सरकार तुमचा बॅन होतोय, मिसकॅरेज होतोय, ते यंत्र तुम्ही बरोबर ठेवा, भोजपत्र यंत्र काढून त्रास होत नाही. नोकरीचा प्रश्न आहे, आपलं नोकरीचं यंत्र आपण जर काढलं 41 दिवस भोजपत्रावर लाख अर्धाऐवजी तुमचं नोकरीचं काम होतंय. त्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण थोडे करून आपल्या पुढे जायचंय. आणि मंगळवारी जेव्हा ते ग्लास येतील, गुरुवारी आपल्या मंदिरामध्ये राहतील. ज्यांची जास्त शुगर असेल 300-400 प्लस त्यांनी भाऊशी संपर्क करून घ्या, ते ग्लास घ्या, सेवा करा. आणि अजून मागं घेतलेल्या लोकांनी सेवा, जर आपल्या इथे कोणाला अनुभव आला असेल तर आपल्याला आलेला अनुभव आपण इतरांना सांगितलं पाहिजे. ते अनुभव सांगत चला. मी गेलो की मग मागून फोन करते मला, सर मुलाला नोकरी लागली, सर पतीचा पगार वाढला, मी इथून गेल्यावर. इथं असताना कोणी सांगत नाही. म्हणून जेव्हा मी इथं असतो, आता जर कोणाला वाटलं तर माझा अनुभव सांगायचा आहे, उठायचं आणि मला आलेला अनुभव या सर्वांसमोर सांगायचा. कारण जर तुमचा एक अनुभव या सर्वांना प्रेरणा देणारा असेल आणि सेवेकरी घडवणार असेल, ही सेवा.